नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण नवरात्री स्पेशल मस्त असे मिश्र थालपीठ कसे करायचे ते पाहणार आहोत. आणि हे थालपीठ करायला खूप सोपे आहेत आणि चविष्ट पौष्टिकही आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे थोडीशी राजगिरा भाजी, एक काकडी आणि थोडासा भोपळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये एक वाटी उपवासाच्या भाजणीचं पीठ, चवीनुसार मीठ, एक चमचा बेडगी मिरची, एक चमचा लाल तिखट. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तर हे मिश्रण मिक्स करताना आपल्याला यात वेगळं पाणी टाकावं लागत नाही. भोपळा आणि काकडी ह्याला पाणी सुटलेलं असतं, त्या पाण्यातच आपलं हे पीठ छान असं भिजलं जातं. तर अशा पद्धतीने हे छान व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याचे लगेच छोटे छोटे थालपीठं करून घेऊयात. आता तवा तापायला ठेवून त्यावर थोडंसं तूप टाकायचं. आता आपल्याला थोडासा पाण्याचा हात घेऊन एक छोटासा उंडा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हातावर थोडंसं थापून घ्यायचंय. आणि आता हे तव्यावर टाकून पुन्हा थोडंसं थापून घ्यायचं. आता एक मिनिटासाठी झाकण ठेवायचंय. तर इथे 1 मिनिट झालेला आहे. आता आपण झाकण काढूया. नाही तर याच्यावर थोडंसं तूप टाकायचं, पलटी करून घ्यायचं. आणि आता दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचं. तर हे थालपीठ दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजलं. आता आपण हे काढून घेऊ.
तर एवढ्या मिश्रणामध्ये आपली इथे 5 थालपीठं झालेले आहेत. तर अशा पद्धतीने हे मस्त खमंग खरपूस असे थालपीठ तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्कीच करा. तर आपल्या या चॅनलवर आणखीनही काही उपवासाच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याच्या मी लिंक दिलेले आहे, तर तुम्ही जाऊन नक्की चेक करा. मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.